विश्व हिंदू परिषद बजरंग दलचे गौतम राबारिया सध्या आमच्या बरोबर आहे. गौतमजी, आज तुम्ही ओशिवरा पोलीस स्टेशनमध्ये आला होता, तुमचं आंदोलन पण होता, काय अपडेट आहे आताची? काय?
आजचा जो आंदोलन होता तो 4 नोव्हेंबरला रात्री एक अल्पवयीन मुलीवर काही लैंगिक अत्याचार झाला होता आणि त्यांचे वडील या पोलीस स्टेशनमध्ये आले होते. आमच्या बजरंग दलचे संयोजक या जिल्ह्याचे शंकर जाधव ते ऑलरेडी ते दुसऱ्या एक विषयामध्ये पोलीस स्टेशनला होते. तर ते त्यांच्या बाजूच्या गावाचे होते म्हणून त्यांना विचारलं काय झालं, तर त्यांनी सांगितलं असं असं विषय आहे, 2 तास झाले अजून माझी काही तक्रार घेतली नाही. म्हणून आमचा संयोजक बजरंग दल नेहमी हिंदू समाजासाठी उभा राहतोय. कुठलीही परिस्थिती असली, काही परिस्थिती असली, त्या परिस्थितीमध्ये हिंदू समाजाला सुरक्षा देण्याचं काम बजरंग दल नेहमीच करतोय.
सर सर
त्याच हिशोबाने आम्ही त्यांना सांगितलं आणि वरिष्ठ ते जे इकडे अधिकारी होते त्यांना
सर, बूम चालू नहीं किया बूम ऑडियो नहीं आ रहा.
एक मिनिट, एक मिनिट,
आम्ही
हाँ, बूम नहीं आ रहा, आवाज नहीं आ रहा, आवाज गया.
काय भाव चालू आहे?
वापिस घ्यावं लागेल.
हाँ, दबाओ जरा ठीक से.
ए गोविंद,
हाँ
रिटेक करू, ठीक आहे.
Audio check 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 check.
हाँ, अभी आ रहे हैं. हाँ,
आप इसमें डालो मत क्योंकि मेरा प्रश्न चल रहा है.
नाही, वो अलग.
चालू में मत डालना. हाँ,
रोल.
रोल.
विश्व हिंदू परिषद बजरंग दलचे गौतम रावरिया सध्या आपल्या बरोबर आहे. गौतमजी, आज तुम्ही ओशिवरा पोलीस स्टेशनमध्ये आला होता, काय विषय होता आणि आता पोलिसांसोबत तुम्ही चर्चा पण केली, काय सांगा?
आज जो आमचा जो आंदोलन होता, आज 4 तारीख रात्री एक घटना घडली होती या पोलीस स्टेशनमध्ये. एक जिहादीने एक आमच्या हिंदूच्या दुकानावर दगडफेक केली होती. त्या संदर्भात आमचे काही कार्यकर्ता या पोलीस स्टेशनमध्ये तक्रारसाठी आलेले, ते सिनियरशी बोलून तक्रार त्यांची नोंदवली गेली आणि निघताना आमचे कार्यकर्ता निघताना एक अल्पवयीन मुलीचे वडील ह्याच पोलीस स्टेशनमध्ये थांबले होते आणि ते आमचे जो संयोजक आहे त्यांचे ते ओळखीचे होते, म्हणून त्यांना विचारलं की काय झालं, तुम्ही का थांबले? मग त्यांनी सांगितलं की 2 तास झाले माझी तक्रार घ्यायला मी इकडे आलो, द्यायला आलेलो आहे, पण अजून माझी तक्रार घेतली नाही. म्हणजे काय झालं? ते म्हणजे असं असं माझी मुलीची एक जिहादीने छेड काढलेली आहे म्हणून मी तक्रार द्यायला साठी आलो. बजरंग दल म्हणून आमची नेहमीच भूमिका असते हिंदू समाजाचा समर्थामध्ये किंवा त्यांच्या सुरक्षामध्ये आम्ही नेहमी उभा राहतो. त्या आमच्या संयोजकने त्या संबंधित ऑफिसरला विचारलं की भाई यांची तुम्ही तक्रार का नाही घेतली अजूनपर्यंत? तर तेव्हा तो ऑफिसर म्हणाला तू कोण आहे, तू तक्रार देणार आहे का, आता तू ये चल तुला तक्रार द्यायच्या. तर मग त्याला ते आतमध्ये खेचून घेऊन गेले आणि त्याला शिवेगाळ केली, कानाखाली वाजवली, असं म्हणजे सगळं काय केलं. त्याच्यानंतर मग सगळं गोंधळ वाढला आणि या प्रकरणामध्ये असा वर्ण आला आणि आमच्या काही कार्यकर्त्याला मारहाण सुद्धा झाली. या संदर्भात आम्ही आजच्या या आंदोलन ठेवलेलं होतं. जे संबंधित जे काही या ओशिवारा पोलीस स्टेशनमध्ये काही जे अधिकारी आहे, जे धर्मांध अधिकारी आहे, म्हणजे त्यांना राष्ट्र किंवा धर्म किंवा समाज काही घेणं देणं नाही, फक्त पैशाशी घेणं देणं आहे, तसं जे ऑफिसर आहे त्या मानसिकताचे त्यांच्यावर आमचा राग आहे, आमचा निषेध आहे. बाकी जे चांगले ऑफिसर आहेत त्यांच्याबद्दल आमचं काहीच नाही. मुंबई पोलीस चांगल्याच काम करताय नेहमी, पण काही पोलीस अधिकारी हा जो मानसिकता ठेवताय त्याच्या विरुद्ध हा आजचा आंदोलन होता. आमची मागणी होती संबंधित पोलीस अधिकारी जे आहे त्यांचं सस्पेन्शन झाला पाहिजे, नाहीतर आम्ही आंदोलन करू. आणि आज म्हणजे दुपारी 1 वाजता माननीय झोन 9 DCP Dikshit गेडमजीशी माझं बोलणं झालं. त्यांनी आम्हाला सांगितलं आम्ही 2 अधिकारी यांचं ऑलरेडी सस्पेंडचा ऑर्डर काढलेला आहे, तुम्ही आम्हाला थोडासा वेळ द्या. आणि बाकी संबंधित जे 3 अधिकारी आहे त्यांची चौकशी ऑलरेडी आम्ही लावलेली आहे. 7 दिवसाच्या आत त्यांचा पण रिपोर्ट येईल आणि पुढची कारवाई योग्य ते निर्णय आम्ही घेऊन तुम्हाला न्याय देऊ.
आता तुमच्या पुढची भूमिका काय होणार?
नाही, आता 7 दिवसाच्या नंतर आम्ही बघणार जे आमची कार्यकर्त्याची जी मागणी आहे आणि जे समाजाची जे मागणी आहे, जे भूमिका आहे त्यांच्यावर आम्ही जर योग्य आमचं समाधान झालं कार्यकर्त्याचा आणि ज्यांच्यावर हे अत्याचार झालाय तर आम्ही याच्या आगे पुढे काही जाणार नाही. जर समाधान नाही झालं तर याच्यापेक्षा मोठा संपूर्ण महाराष्ट्र म्हणजे मुंबईमध्ये, संपूर्ण मुंबईमध्ये आम्ही आंदोलन करणार.
आजच्या आंदोलन रद्द झालं.
रद्द असं नाही म्हणू शकत, स्थगित केलं आहे. काय का आमची जी मागणी होती, जे आंदोलनसाठी, जे आंदोलनची मागणी होती सस्पेन्शनची, ते ऑलरेडी आमची त्यांनी पूर्ण केलेली आहे. 2 अधिकाऱ्याला सस्पेंड करून मग आम्ही स्थगित केलं आहे. जर नाही झालं काही अजून पुढची कारवाई तर आम्ही परत पण आंदोलन करू शकतो.
ठीक. Video journalist Rupesh Govind Thakur, TV9 Marathi.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.